बसले सगळे? आता पहिली आपण प्रश्नपत्रिका पहिल्यांदा वाचून घेऊया, समजून घेऊया. त्यानंतर तुम्ही बेंचवर जायचं आणि पेपर सोडवायचा. समजलं? चालेल. आता बघा, पहिलाच प्रश्न तुमचा काय आहे, जरा व्यवस्थित वाचायचा आहे, ओरडून वाचायचा नाही. चला वाचा, इयत्ता दुसरी.
कवितेच्या ओळी पूर्ण करा.
हां, आपल्याला खूप साऱ्या कविता आहेत, त्यातली एक कविता त्यांनी इथं दिलेली आहे आणि मध्ये मध्ये त्यांनी ओळी काय केल्यात, रिकाम्या ठेवल्यात. तुमची कविता पाठ असेल तर तुम्ही रिकाम्या ओळीत बरोबर काय यायला पाहिजे ते लिहायचंय. चला वाचा, कविता काय दिली आहे,
मंगळावरचे मुले पृथ्वीवर आले.
पुढे काय येईल? हा, मग आता खाली रिकामी ओळ आहे, तिथं तुम्ही काय, थांबा लिहू नका लगेच, तिथं तुम्ही काय लिहिणार, पृथ्वीवर आली. पुढची ओळ वाचा.
शाळेतील शाळेतील
ए ए नीट नीट, तिल्या नाहीये, नीट वाचा.
शाळेतल्या गमती सांगू लागले.
पुढे काय लिहिणार? हा, पुढे मग खालची ओळ आहे, त्या ओळीमध्ये काय लिहिणार तुम्ही? आता लिहायचं नाही, सांगू लागली. पुढे पुढची ओळ वाचा.
मंगळावरच्या शाळेत पाटी पेन्सिल नसते.
हा, तुम्हाला मंगळवारच्या शाळेत दिलेला आहे. पुढच्या ओळीत तुम्ही काय लिहिणार? पाटी पेन्सिल नसते. पुढे वाचा.
पुस्तकांचे ओझे खांद्यावर नसते.
पुस्तकाचेही ओझे दिलंय आणि रिकाम्या ओळीत तुम्ही काय लिहिणार?
खांद्यावर नसते.
Very good. चला पुढचा प्रश्न वाचा, प्रश्न दोन.
अक्षरे जुळवून अर्थपूर्ण शब्द तयार करा.
चला अक्षर वाचा.
ल र ग
एक जणांनी उभं राहून वाचा, एक जणांनी उभं उभं राहून, हा वाच सलोनी, वाच सलोनी.
ल र घ
काय शब्द तयार होईल सलोनी?
घरकुल.
Very good. चला पुढे पुढचे शब्द वाचा संजना.
जी ला पा भा
काय होईल शब्द तयार? कोणी पण सांगू शकतं ज्याला समजलाय काय शब्द आहे. हा विपुल.
जिलाबी.
जिलाबी बी नाहीच आहे त्याच्यामध्ये, नीट बघा.
जिला.
उलटे पालटे शब्द दिलेत त्यांनी, आपल्याला वेग व्यवस्थित जुळवायचे ते. आठवा जरा बघा, जी ला पा भा.
मॅडम मला भाजीपाला.
हा विदेश, व्हेरी गुड. भाजीपाला शब्द. हा बस तिथे एकनाथ बस. चला पुढे पुढचा प्रश्न वाचा.
कोणते लिहा?
सर्वांनी सर्व सर्वांनी वाचायचा आहे.
कोणते लिहा? कोणते
कोण ते लिहा. चला वाचा पहिला प्रश्न. ए ए ए ते ते त्यांनी ऑप्शन दिलेत, पर्याय दिलेत, पर्याय वाचा. चला. हा, मग हे तीन नावं दिलेत, याच्यातून आपल्याला नाव निवडायचं आहे. पहिला प्रश्न वाचा. अरे पहिला प्रश्न वाचा. कोण बदलतो रंग त्या तिन्हीमधून सांगायचंय मला. Very good. कोण बदलतो रंग? सरडा. चला दुसरा प्रश्न वाचा. कोण धावतो? ससा. चला पुढचा प्रश्न वाचा.
समानार्थी शब्दांच्या जोड्या जुळवा.
चला पहिली जोडी त्यांनी जुळवून दिली. कोणती जुळवून दिली? वाचा पहिला शब्द.
सुमन.
सुमनचा कोणता आहे समानार्थी शब्द? फुलला जोडी लावली की नाही त्यांनी? म्हणजे सुमन आणि फूल एकाच याची नावं आहेत, फुलाची नावं आहेत. आता दुसरा शब्द वाचा वरच्या रांगेतला.
संदेश.
संदेश. संदेशची सांगा बरं समानार्थी शब्द. निरोप. Very good. पुढे पुढचा शब्द वाचा. बाग. बागचा समानार्थी शब्द सांगा.
स्वच्छ.
बाग, बाग, बागचा समानार्थी शब्द. बागेलाच दुसरं नाव सांगा.
उद्यान.
उद्यान. Very good. त्यानंतर पुढचा शब्द वाचा.
साफ.
हा,
साफ.
साफ. साफचा समानार्थी शब्द सांगा.
स्वच्छ.
स्वच्छ. त्यानंतर
आकाश.
आकाश. आकाशचा समानार्थी शब्द सांगा. आभाळ. त्यानंतर पुढचा शब्द सांगा. काहीच नाही झालं. चला पानपलटी करा. व्हेरी गुड, मस्त अभ्यास केलाय तुम्ही. पानपलटी करा आता आणि पुढचा प्रश्न वाचायचा आहे. वाचा.
खाली दिलेले शब्द उलट प्रमाणे लिहा.
चला आता पहिला शब्द त्यांनी करून दाखवलाय, तो वाचा कसा केलाय त्यांनी.
साठ.
नाही नाही, पहिला शब्द त्यांनी लिहून दाखवलाय बघा.
दाखव.
हा, खराचा उलटा केला तर काय झाला?
रात.
हा, आता पुढचा शब्द तुम्हाला बनवायचा आहे. कोणता आहे पुढचा शब्द?
सात.
साठचा काय होईल उलटा?
ठसा.
Very good. चला पुढचा शब्द
सर.
काय होईल उलट?
रस.
रस. Very good. पुढचा शब्द
नऊ.
काय होईल उलटा केलं तर? ऊन. खूप ऊन पडतं की नाही आता? हा, चला पुढचा शेवटचा प्रश्न वाचा.
घर घरा जसे शब्द तयार करा.
जसे आहे का?
असे.
हा, आता बघा आपण बघितलेलं की हे शब्द कसे तयार करायचे. पहिला शब्द त्यांनी तयार करून दिलाय. काय दिलाय बघा, घर, घरात दिलाय की नाही? आता दार दिले, दारचं पुढं काय लिहिणार तुम्ही?
दादा.
दारात. पुढचा शब्द वाचा.
हात हातात.
व्हेरी गुड. पुढे.
अंगण अंगणात.
व्हेरी गुड. पुढे.
दान दानात.
व्हेरी गुड. पुढे.
पान पानात.
व्हेरी गुड. पुढे.
शून्य.
संपलं. बघा तुमचा किती सोपा पेपर आलाय. अभ्यास केला की नाही छान छान तुम्ही? आता सुंदर अक्षर काढणार आणि मस्त पेपर सोडणार. चला बेंचवर. समजलं सगळ्यांना? चला आता इयत्ता पहिलीची मुलं या. इयत्ता पहिली
इयत्ता पहिली.
एका ए हॅलो हॅलो ए लक्षच नाहीये तुमचं.
हाय.
हॅलो, एका बेंचवर एकाच मुलाने बसायचे.
हाय.
हा
मॅडम, हे बघा, पुढे किती जागा.
हा पहिलीची मुलं येणार आहेत तिकडे. चला बसून घ्या व्यवस्थित, गोंगाट नाही करायचा. आता आपण बघणार आहोत इयत्ता दुसरीचा मुलांचा पेपर क पहिलीच्या पहिलीच्या मुलांचा पेपर कसा आलेला आहे ते आता बघ बघणार आहोत आपण. हा.